सुमतीबाईंचं आयुष्य म्हणजे त्यागाचं जिवंत उदाहरण होतं. लहानसं घर, मातीची भिंत, कौलारू छप्पर, पण त्या घरात प्रेम भरपूर होतं. त्यांचा नवरा दत्तात्रय आणि दोन मुलं, रमेश व संजय. दत्तात्रयराव रोज मजुरीला जायचे. सुमतीबाई शेतात राबायच्या. संध्याकाळी चुलीवर भाकरी भाजताना त्यांच्या कपाळावरचा घामही आनंदाचा वाटायचा. माझी मुलं शिकली पाहिजेत, हेच त्यांचं स्वप्न होतं. त्यांच्यासाठी त्या स्वतःच्या जीवाची पर्वा करत नव्हत्या. मिळेल ते काम करत राहायच्या आणि आलेले पैसे मुलांसाठी खर्च करायच्या. पण आयुष्याने अचानक एक वळण घेतलं. दत्तात्रयराव एकाएकी आजारी पडले. आता त्यांचा दवाखान्याचा खर्च खूप होता. पण नवऱ्याला वाचवण्यासाठी त्या अजून जास्त कष्ट करत होत्या. पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. काही महिन्यातच दत्तात्रयराव हे जग सोडून गेले. विधवापणाचं ओझं सुमतीबाईंच्या अंगावर पडलं. रंगीत साड्या गेल्या, हसणं गेलं, पण जबाबदारी मात्र वाढली होती. सर्व गावकऱ्यांच्या तोंडात एकच वाक्य होतं, बाई एकटी आहे. मुलं कशी वाढवणार? पण सुमतीबाई खचल्या नाहीत. त्या शेतात, वीटभट्टीवर कुठेही कामाला जात होत्या. कोणत्याच कामाची त्यांनी लाज बाळगली नाही. कोणाच्याही बोलण्याकडे त्या लक्ष देत नव्हत्या. रमेश शिकायला हुशार होता. त्याला पुढच्या शिक्षणासाठी शहरात पाठवण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. कोणी मदतीसाठी पुढे येत नव्हते. त्यांनी स्वतःच्या हातातील बांगड्या विकल्या. खूप वाईट वाटत होते. त्यांच्या नवऱ्याने त्यांना त्या बांगड्या घेतलेल्या होत्या. नवऱ्याची शेवटची आठवण होती. त्या रात्री त्या खूप रडल्या. पण सकाळी पुन्हा न खचता उभ्या राहिल्या. मुलांसाठी आई कधीच हार मानत नाही, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले. काही वर्षांनी रमेश नोकरीला लागला. चांगली नोकरी होती, त्यामुळे तो तिथेच स्थायिक झाला. काही दिवसात रमेशचे लग्न ठरले. सुमतीबाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. माझ्या लेकराचं घर बसतंय, हे पाहणं त्यांच्या आयुष्याचं फळ होतं. त्या खूप खुश होत्या. मुलांच्या आनंदात त्यांचा आनंद होता. काही दिवसातच सून माधुरी घरी आली. लग्न झालं तसं सुनेमुळे घरात सुरुवातीला सगळं काही ठीक होतं. पण हळूहळू बदल दिसू लागले. माधुरी प्रत्येक गोष्टींवरून सासूला काही ना काही बोलत होती. आई, हे जुन्या पद्धतीचं जेवण नको, तुम्ही चांगले जेवण बनवत नाही. ती सासूला प्रत्येक गोष्टीत कमीपणा देत होती. नवरा बायकोच्या मध्ये आई एखादा शब्द बोलली तरीही रमेश आईलाच गप्प बसवायचा. आई, तू मध्ये बोलू नको. आई, तुला काय कळतं? सासूने एखादी गोष्ट माधुरीला समजावून सांगितली तर तिला ते आवडत नव्हतं. तिला त्या गोष्टीचा राग यायचा.
आई आणि बायकोच्या मध्ये रमेश अडकलेला. आपल्या बायकोकडून आईला किती त्रास होतोय हे रमेशला कळत होते, पण तो काहीही करू शकत नव्हता. सुमतीबाई मात्र सगळं काही सहन करत राहिल्या, कारण त्यांना घर तुटू द्यायचं नव्हतं. पण एक दिवस माधुरीने थेट सांगितलं, "मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे." सुमतीबाईंना आनंद झाला, आज सून स्वतः आपल्याशी बोलायला आली आहे. पण त्या आनंदावर थोड्याच वेळात पाणी फिरले. "आई, तुम्ही वेगळं राहिला तरच आमचा संसार टिकेल." हे ऐकून त्या क्षणी सुमतीबाईंना वाटलं, आपल्या आयुष्याचं सगळं श्रम वाया गेलं. त्या रमेशकडे पाहत राहिल्या. तो मान खाली घालून उभा होता. ते मौनच त्यांच्यासाठी उत्तर होतं. आता या वयात आई दुसरीकडे कुठे राहायला जाणार, याचा अजिबातच त्या दोघांनी विचार केला नाही. पण रात्रभर सुमतीबाई या गोष्टीचा विचार करत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुमतीबाईंनी घर झाडलं, सर्व साफसफाई केली, देवाला नमस्कार केला. नवऱ्याचा फोटो उराशी धरला. दोन साड्या, एक देवाची मूर्ती आणि त्या उंबरठा ओलांडून बाहेर पडल्या. त्या घराचं दार त्या दिवसापासून त्यांच्यासाठी बंद झालं. भीक मागून का होईना आपण जगू शकतो, असा विचार त्यांनी केला. पण त्यांच्या मनात एक आवाज उठला, मी भिकारी बनणार नाही. दिवसभर इकडे तिकडे निवाऱ्यासाठी भटकत राहिल्या. पहिली रात्र मंदिराच्या कट्ट्यावर होती. भरपूर थंडी होती. एकटी तिथे कशा राहणार याची मनात भीती होती. डोळ्यात अखंड अश्रू होते. पण या सगळ्यांसाठी त्यांचा नाईलाज होता. पहिल्यांदाच त्या फक्त बाई होत्या. कोणाच्या आई नव्हत्या, कोणाची सासू नव्हत्या. अख्खी रात्र त्यांनी अशीच जागून काढली. दुसऱ्या दिवशी पुजाऱ्याने काम दिले, फुलांच्या माळा करण्याचे. ती फुलं धाग्यात गुंतवताना हात थरथरत होते, पण मन ठाम होतं. काम तर करणे गरजेचे होते. दिवसभर खूप फुलांचे हार केल्यानंतर पहिले पन्नास रुपये हातात आले. देवाचा आशीर्वाद समजून त्यांनी त्या पैशांना स्वतःच्या डोक्याला लावलं. त्या रात्री पहिल्यांदा स्वतःच्या कमाईने जेवल्या होत्या. त्या घासात अपार समाधान होतं. असेच रोजचे काम सुरू होते. हळूहळू लोक ओळखू लागले. "आई, तुझ्या हातात देव आहे." "आई, आज जास्त हार बनव." लोक त्यांना प्रोत्साहन देत होते.
स्वतःमध्ये खूप जिद्द होती. त्या जिद्दीवर सुमतीबाईंनी छोटं दुकान थाटलं. त्यावर फलक लावला, सुमती फुलं विक्रेता. त्यांचे रोजचे काम अगदी व्यवस्थित सुरू होते. आलेल्या पैशात पहिल्यांदा त्यांनी स्वतःसाठी साडी घेतली, कोणाचीही परवानगी न घेता. प्रत्येक वेळी त्यांना लेकाची, सुनेची परवानगी घ्यावी लागत होती. एक दिवस रमेश मंदिरात आला. आईला दुकानात पाहून त्याचे पाय थरथरले. तीच आई होती जिला त्याने घराबाहेर काढलं होतं. "आई, मला माफ कर," असं म्हणत त्याने आईचे पाय धरले. सुमतीबाई शांतपणे म्हणाल्या, "मुला, मी तुझ्यावर राग धरत नाही. पण मला परत तुझ्या संसारात ओझं बनून राहायचं नाही." आज सुमतीबाई इतर वृद्ध महिलांसाठी आधार आहेत. स्वतःच्या कमाईने जगतात, स्वतःच्या आत्मसन्मानाने. सुमतीबाईंचं छोटंसं दुकान आता मंदिराच्या ओसरीवर सर्व भक्तांच्या ओळखीचं झालं होतं. फुलांचा दरवळ, माळांची रांग आणि त्यामध्ये बसलेली एक शांत, कणखर बाई. लोक सुमतीबाईंकडे बघून म्हणायचे, ही बाई फार जिद्दी आहे. पण कुणालाच माहीत नव्हतं, ती जिद्द वेदनेतून जन्मलेली होती. दुकान चालू झाल्यावर नवे प्रश्न आले. काही लोक म्हणाले, बाई एकटी आहे, हिच्यावर विश्वास कसा ठेवायचा? काहींनी कमी पैसे देण्याचा प्रयत्न केला. काहींनी तिच्या शांतपणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. एक दिवस एका दुकानदाराने उपहासाने म्हटलं, घरात कोणी नाही का? एवढ्या वयात दुकान कशाला? त्या दिवशी सुमतीबाईंनी पहिल्यांदा ठाम उत्तर दिलं, घर नव्हतं म्हणूनच दुकान उघडलं आणि दुकानामुळेच आज घर आहे. त्या शब्दात राग नव्हता, अनुभव होता. काम करत करत एक दिवस त्या चक्कर येऊन पडल्या. लोक जमा झाले. त्यांना पाणी दिलं. कोणी विचारलं, घरचं कुणी आहे का? त्या क्षणी सुमतीबाई गप्प राहिल्या. पहिल्यांदा त्यांना जाणवलं, स्वतःच्या पायावर उभं राहणं पुरेसं नसतं, माणसालाही कुणीतरी लागतं. त्या रात्री त्या खोलीत एकट्या बसून रडल्या. पहिल्यांदा मुलाची आठवण आली. पण लगेच स्वतःला सावरलं, मी पुन्हा कमजोर होणार नाही. हळूहळू सुमतीबाई वृद्धाश्रमात जाऊ लागल्या. फुलं द्यायला, पूजा करायला. तिथे त्यांना अनेक आई भेटल्या. कोणाला मुलांनी सोडलं होतं, कोणाला नात्यांनी फसवलं होतं. त्या सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न होता, आपली चूक काय होती? सुमतीबाई त्या आईंशी बोलू लागल्या. स्वतःची कथा सांगू लागल्या. आपण चुकलो नाही, आपण फक्त जास्त दिलं.
हळूहळू त्या वृद्धाश्रमासाठी फुलं मोफत देऊ लागल्या. कधी जेवण, कधी औषधं त्या स्वतःच्या कमाईतून त्या वृद्धाश्रमात देत होत्या. त्यांच्या या उदारपणामुळे लोक म्हणू लागले, ही बाई फुलं विकत नाही, ती आधार विकते. त्यांच्यासारखेच दुःख त्या आश्रमातील महिला भोगत होत्या. त्यांनाच त्या आधार देत होत्या. एक दिवस रमेश पुन्हा आला. यावेळी हातात फळांची पिशवी होती. डोळ्यात अपराध होता. आई, आता माधुरीही म्हणते तू आमच्यासोबत राहायला यावंस. सुमतीबाई शांतपणे म्हणाल्या, आता उशीर झालाय मुला. कारण मला आता घर नको आहे. मला माझं अस्तित्व सापडलंय. रमेश माफी मागून खूप रडला. पण त्यावेळी आईने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. रडू नकोस, मी इथे आनंदी आहे. पण तू शिक. सुमतीबाईंचं आयुष्य आता फक्त दुकानापुरतं उरलेलं नव्हतं. त्या समाजासाठी आरसा बनल्या होत्या. आणि समाजाला आरसा आवडत नाही. गावात कुजबूज सुरू झाली, मुलावर केस करणार म्हणे. लोक सुमतीबाईंना समजावून सांगत होते, घरगुती गोष्टी कोर्टात नेणं पाप आहे. सुमतीबाईंनी त्या लोकांना सांगितलं, तुम्हाला कोणीही सल्ले विचारलेले नाहीत. त्यांनी उत्तर दिले, जर घरगुती विषय कोर्टापर्यंत घेऊन जाणे पाप असेल, तर आईला घराबाहेर काढणं पाप नाही का? त्या त्यांच्या निर्णयावर ठाम होत्या. यामध्ये त्यांनी कोणाचेही ऐकून घेतले नाही. कारण त्यांच्या एकटेपणात आधार द्यायला कोणीही नव्हते. एक दिवस गावातल्या काही प्रतिष्ठित लोकांनी त्यांना बोलावलं. त्यांना गोड भाषेत समजावले, ताई, हे सगळं थांबवा. मुलांचं नाव खराब होईल. एका बाईने असा ताठा दाखवू नये. सुमतीबाई शांतपणे म्हणाल्या, मी ताठा दाखवत नाही. मी उभं राहायला शिकलेय. कायद्याची वाट वृद्धाश्रमातल्या एका बाईंनी त्यांना सांगितले होतं, आई, कायदा तुझ्या बाजूचा आहे. त्या दिवशीच सुमतीबाईंनी पहिल्यांदाच कोर्टाच्या पायऱ्या चढल्या. पाय थरथरत होते, पण मन ठाम होतं. त्यांच्या या घरगुती समस्येवर उपाय काढत वकील सुमतीबाईंना म्हणाला, तुम्हाला देखभाल करण्याचा हक्क मिळू शकतो. सुमतीबाई म्हणाल्या, मला पैसे नकोत, मला मान हवा आहे. वकिलाने त्यांची केस घेतली. केस दाखल झाली. पहिल्याच तारखेला रमेश कोर्टात उभा होता. तोही आईसमोर. रमेशच्या डोळ्यात अपराधीपणाचे भाव होते. दोघांची नजर नजरेला मिळाली. रमेशने नजर मात्र खाली वळवली. पण आईने नजर खाली घातली नाही. न्यायाधीशांनी मुलाला विचारले, तुमच्या आईची काळजी घेतली का?
रमेश गप्प राहिला. तो मौन म्हणजेच कबुली होती. कोर्टाबाहेर लोक कुजबुजत होते. आई खूप पुढे गेली. स्वतःच्या मुलाचं आयुष्य बरबाद करेल. पण काही लोक सुमतीबाईंच्या बाजूने होते. त्यांचेही काही आवाज उठले. आज ही उभी राहिली नाही तर उद्या कोण? आईला न्याय मिळालाच पाहिजे. ती लढाई फक्त सुमतीबाईंची राहिली नाही, ती सगळ्या निराधार आईंची झाली होती. केस सुरू झाल्यानंतर रमेशचं आयुष्य अक्षरशः कोसळलं होतं. ऑफिसमध्ये त्याचं मन लागत नव्हतं. आजूबाजूचे लोक कुजबूज करत होते. आईवर केस करणारा मुलगा, या शब्दांनी त्याला आतून पोखरलं होतं. माधुरीने रमेशसोबत राहण्यास नकार दिला. मला अशा माणसासोबत राहायचं नाही, असं म्हणत ती माहेरी निघून गेली. एका महिन्यात रमेशच्या आयुष्यात त्याने सर्व काही गमावले होते. रमेशने संसार गमावला, नोकरी गमावली आणि सर्वात मोठं, स्वतःची नजर स्वतःसमोर गमावली होती. एका रात्री तो पूर्ण तुटून आईकडे आला. त्याच्याकडे दुसरा काही पर्यायच उरला नव्हता. घाबरतच दार ठोठावलं. सुमतीबाईंनी दार उघडलं. रमेश थेट त्यांच्या पायावर कोसळला. आई, मी हरलोय. तो रडत होता, लहान मुलासारखा. आईचं मोठेपण इथे दिसत होतं. सुमतीबाईंनी त्याला उचललं आणि खुर्चीवर बसवलं. त्याला पाणी दिलं. एक शब्दही त्याला टोमणा नाही. किंवा एक वाक्यही दोषारोप नाही. त्या फक्त म्हणाल्या, तू चुकलास, पण तू माझा मुलगाच आहेस. रमेश रडत म्हणाला, आई, केस मागे घे. मला माफ कर. सुमतीबाईंनी एक खोल श्वास घेतला आणि म्हणाल्या, केस मी तुझ्याविरुद्ध नाही केली मुला. ती समाजाविरुद्ध आहे. त्यावर रमेश गप्पच राहिला. कारण जे काही होणार होते ते सर्व कायद्यानेच. पुन्हा काही दिवसांनी कोर्टात बोलावले गेले. कोर्टातला अंतिम दिवस होता. त्या तारखेला सुमतीबाई कोर्टात उभ्या राहिल्या. न्यायाधीश सुमतीबाईंच्याकडे बघून म्हणाले, तुम्हाला काय हवं आहे? सुमतीबाईंनी थरथरत्या पण ठाम आवाजात सांगितलं, मला पैसे नकोत. माझ्या मुलाला शिक्षा नको. फक्त इतकंच लिहा, आईला घराबाहेर काढणं गुन्हा आहे. सुमतीबाईंचं उत्तर ऐकून कोर्टात शांतता पसरली. न्यायाधीशांनी निर्णय दिला, आईच्या बाजूने. रमेश आपल्या आईकडे डोळे पाण्याने भरलेल्या नजरेने पाहत होता. कोर्टाबाहेर रमेश आईसमोर उभा राहिला. आई बाहेर येताच त्याच्या तोंडून शब्द आले, आई, आज मला तू देवासारखी वाटलीस. त्यावर सुमतीबाई हसल्या, नाही रे, मी फक्त तुझी आई आहे.
आणि आई कधी सूड घेत नाही, ती फक्त आपल्या मुलांना शिकवते. रमेश आता आईजवळच राहत होता. पहाटेची वेळ होती. मंदिराच्या कळसावरून सूर्याची पहिली किरणं खाली उतरली होती. घंटानाद हळूच हवेत मिसळत होता. सुमतीबाई आज नेहमीसारख्या दिसत नव्हत्या. शरीर थकलं होतं, पण चेहरा शांत होता. त्या आपल्या छोट्या खोलीत बसलेल्या होत्या. समोर देवाची मूर्ती, नवऱ्याचा फोटो आणि एक वही. त्या वहीत त्यांनी काही ओळी लिहिल्या. आई कधी परकी होत नाही, ती फक्त सहन करते. रमेश बाहेर उभा होता, आईकडे पाहत होता. आज त्याच्या नजरेत अपराध नव्हता, फक्त आदर होता. आईची अवस्था बघून तो म्हणाला, आई, तू खूप थकली आहेस. तुझी तब्येत बरोबर वाटत नाही. डॉक्टरांना दाखवूया. सुमतीबाई हसल्या, त्याची काहीच गरज नाही. आता औषधांपेक्षा आठवणी पुरेशा आहेत मला. त्या अशीच काहीतरी बडबड करत होत्या. त्या रमेशच्या शेजारी बसलेल्या होत्या. त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, माझी एकच इच्छा आहे. तू आईला घाबरू नकोस, तिला समजून घे. आईचे वाक्य ऐकून रमेशच्या डोळ्यांत पाणी आलं. आई, तू नसशील तर? त्या हळूच म्हणाल्या, आई असते, ती दिसत नाही एवढंच. आईच्या आणि लेकाच्या त्या शेवटच्या गप्पा रंगल्या होत्या. मंदिरात आरती सुरू झाली होती. पहिली घंटा वाजली आणि सुमतीबाईंच्या हातातून रमेशचा हात निसटला. त्यांचा श्वास हळूहळू शांत झाला. चेहऱ्यावर एक हलकं हसू होतं, जणू काही संपूर्ण आयुष्याचं ओझं ठेवून त्या निवांत झाल्या होत्या. आता रमेशला तो आईसोबत जे वागला होता ते सारे आठवू लागले. पण त्यानंतर आईनेही त्याला माफ केले होते. आई, तू मला माफ केलंस. आता माझी जबाबदारी आहे तुझ्यासारखं माणूस होण्याची, अशी त्याने शपथ घेतली.